अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, 3 जून सोमवार. खरं तर आज सोमवारच्याच दिवशी आलेली आहे भागवत एकादशी. एकादशीचा दिवस हा भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी घरात लक्ष्मीची प्राप्ती होण्यासाठी, घराकडे पैशांचा ओघ वाढवण्यासाठी आणि घरात असणारं जे दारिद्र्य आहे ते संपवण्यासाठी तुम्ही जे काही उपाय आणि ज्या काही सेवा कराल त्या सगळ्या सेवा ह्या अत्यंत प्रभावी असतात. यातीलच एक विशेष महत्त्वाची सेवा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जी एकादशीच्या दिवशी तुम्हाला करायची आहे. बघा, कुठल्याही एकादशीपासून फक्त ही एक वस्तू किंवा या एका वस्तूचा तुकडा तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायचा आहे. ही एक वस्तू तुमच्या सोबत असल्याने तुमच्याकडे माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू हे एकत्रित प्रसन्न राहतील. घरात जी काही गरिबी साठलेली आहे, जे कर्ज साठलेलं आहे, प्रत्येक कामात सतत जे येणारे अडथळे असतील किंवा कुठलाही जर तुमच्या घरात कुणाला दोष लागलेला असेल, मग तो वास्तुदोष असेल, कालसर्पदोष असेल किंवा आपल्या घरामध्ये कुठल्याही एखाद्या व्यक्तीला पितृदोष लागलेला असेल, ह्या सगळ्या दोषांतून निवारण होईल, कामांचे अडथळे दूर होऊन यशाची प्राप्ती होईल. ही एक वस्तू आपल्यासोबत असल्याने प्रत्येक गोष्टीत आपली भरभरून प्रगती होईल. उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्यांच्याही आयुष्यातून समस्या सुटत नाहीयेत, कर्ज संपत नाहीये, पैसा येत नाहीये, आर्थिक आवक वाढत नाहीये, पैसा कुठेतरी अडून राहिलेला आहे, कितीही काहीही समस्या असतील तर त्यांनी एकादशीपासून ही सेवा किंवा हा उपाय आवर्जून करा. आता जास्त वेळ न घेता कुठली वस्तू आहे, नक्की कुठे ठेवायची आहे, हे सगळं काही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, ही सेवा किंवा हा उपाय तुम्ही एकादशीच्या दिवशी दिवसभरात कधीही करू शकता. याच्यासाठी सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची जी गोष्ट म्हणजे आपल्या देवघरात भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती किंवा फोटो असणं आवश्यक आहे.
नसेल तर मी तुम्हाला सांगेल की आवर्जून आपल्या घरात बाजारात जिथे पूजेचं साहित्य, जिथे देवांच्या मूर्त्या भेटतात तिथे सहज मिळेल. तिथून आपल्या भगवान श्री विष्णूंची एक मूर्ती आणा, एकादशीच्याच दिवशी आणा आणि ती आपल्या घरात स्थापन करा. असंख्य पटीने तुमच्या घरातील समस्या सुटतील आणि अखंड तुमच्या घरात भगवान श्री विष्णूंची कृपा राहील. आता ज्यांना उपाय करायचा आहे पण ज्यांच्याकडे भगवान श्री विष्णूंची मूर्ती नसेल त्यांनी एक सुपारी घ्या. सुपारीला भगवान श्री विष्णूंचं स्वरूप समजा, तरीही तुम्ही ही सेवा करू शकाल. ठीक आहे. सगळ्यात अगोदर एक चौरंग पाट किंवा एक काहीतरी असं घ्या, एक कापड वगैरे घ्या, ते आपल्या देवघराच्या समोर अंतरा. तिथे एक छोटी प्लेट ठेवून द्या, भगवान श्री विष्णूंची मूर्ती, फोटो जे काय असेल ते ठेवून द्या. त्याच्यानंतर सुपारी इथली असेल तर सुपारी ठेवा. त्या मूर्तीच्या वरती किंवा त्या सुपारीच्या वरती एक चमचाभर पाणी होतं, एक चमचाभर दूध, पुन्हा एक चमचाभर पाणी, एक चमचाभर दूध, असं तुम्हाला त्या मूर्तीला किंवा त्या सुपारीला अभिषेक घालून घ्यायचा आहे. अभिषेक घालून झाला की त्याच्यानंतर ती मूर्ती किंवा सुपारी जी असेल ती स्वच्छ तुम्हाला पुसून घ्यायची आहे. देवघरात जे मूळ स्थान असेल जिथे तुम्ही त्यांची मूर्ती ऑलरेडी ठेवलेली आहे तर त्याच ठिकाणी किंवा तिथे एका बाजूला जागा करून तिथे तुम्हाला ही सुपारी ठेवायची आहे. समोर शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. दिव्याची वात जी आहे ती उत्तर दिशेला तुम्हाला करायची. जर गोल वात किंवा समोर असणारी वात असेल तर चालेल, ती ब्रह्मांडाकडे असते, पण एकमुखी दिवा लावलेला असेल तर त्याची वात उत्तर दिशेला करा. दिव्यामध्ये एक अख्खं लवंग आणि त्याच्यासोबत एक वेलदोडा घाला, बाजूला एक उदबत्ती लावा. इतकं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला एक हळदीचं कुडं घ्यायचंय, ज्याला आपण हळकुंड असं म्हणतो. हे हळदीचं जे कुडं आहे याला तुम्हाला लाल किंवा पिवळ्या रंगाचा कलावा किंवा फक्त लाल रंगाचा एक धागा गुंडाळायचा. एकदा गुंडाळायचा, गाठ मारायची आणि एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं. विष्णू सहस्त्रनाम नित्यसेवेच्या पुस्तकातही आहे, गुगलला पण आहे, यूट्यूबला पण आहे. फक्त लावून दिलं आणि श्रवण केलं तरीही चालेल. ठीक आहे, फक्त ऐकलं किंवा म्हटलं तरीही चालेल. एक वेळा म्हणायचं, एक गाठ मारायची. त्याच्यानंतर पुन्हा हे हळदीचं कुडं हातामध्ये आपल्या घ्यायचं, पुन्हा एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं. पुन्हा सेकंड टाइम म्हणजे दुसऱ्यांदा विष्णू सहस्त्रनाम म्हणून झालं की त्याच्यानंतर दुसरी गाठ मारायची. तिसऱ्यांदा, चौथ्यांदा, पाचव्यांदा, सहाव्यांदा, सातव्यांदा, 7 वेळा. खूप वेळ नाही लागणार, 15 ते 20 मिनिटं. बघा, 15 ते 20 मिनिटं एका हळकुंडाला 7 गाठी मारायच्या आणि 7 वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं. खूप मोठं पण घेऊ नका, अगदी इतक्या आकाराचा घेतला तरी सहज गाठी त्याला बसतील. 7 वेळा या हळकुंडाला 7 गाठणी मारून 7 वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हटलं की हे हळकुंड आपल्या उजव्या हाताच्या मुठीत घ्यायचं आणि भगवान श्री विष्णूंच्या मूर्तीवरून ते 7 वेळा असं ओवाळायचं.
ओवाळून झाल्यानंतर ही मूठ अशीच ठेवायची, लक्षात ठेवा, ही मूठ अशीच ठेवायची, खोलायची नाही. बाजूला एक लाल पिवळ्या रंगाचं वस्त्र घ्यायचं छोटंसं आणि त्याच्यात लगेचच ही ज्या हाताच्या मुठीत घेतलेलं हे हळकुंड आहे ते त्याच्यात टाकायचं, त्याला घट्ट गाठ मारायची, त्याची एक छोटीशी हळकुंडाची छोटीशी पोटली तयार करायची आणि ही आपल्या दिवसभरात एकादशीच्या दिवशी संपूर्ण रात्रभर आपल्या देवघरातच ठेवून द्यायची. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी मंगळवारच्या दिवशी हळकुंडाची ही पोटली तिथून काढायची, उचलायची आणि आपण जिथे धन, संपत्ती, पैसा, लक्ष्मी जे ठेवतो म्हणजे आपली तिजोरी असेल किंवा आपली पर्स असेल तर त्या ठिकाणी ही पोटली ठेवायची. बघा, हळकुंडाची ही पोटली एकादशीच्या दिवशी आपण आपल्यासोबत ठेवल्याने तुमच्याकडे धन आकर्षित होईल, धन जे आहे ते खेचलं जाईल, पैशांच्या वाटा मोकळ्या होतील, पैसा तुमच्याकडे आकर्षित राहील, धनाचे स्तोत्र मोकळे होत जातील, अडलेला जो पैसा असेल तो तुमच्या मार्गी परत येईल आणि ज्या ज्या लोकांनी तुमचा पैसा घेतला होता तर ती लोकं तुमचं देणं देऊन टाकतील. खूप कर्ज होतं तर मी म्हणणार नाही करोडोंचं कर्ज अगदी एका महिन्यात संपेल, पण जिथे एकाही हप्ता फेडता येत नव्हता ना तर हप्ता फेडण्या इतका तरी पैसा तुमच्याकडे नक्कीच म्हणजे तुमच्याकडे नक्कीच यायला सुरुवात होईल. अत्यंत प्रभावी, अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे. बघा, हळकुंड जे भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. हळद ही आपल्या आयुष्यात सकारात्मकता आणते, आपल्या जीवनात रंग भरते, भाजीला चव आणण्याचं कार्य हळद करते. जखम झाली आपण हळद लावतो, एखाद्या व्यक्तीचा उतारा करायचा असेल तर आपण हळद घेतो, म्हणजे लग्नाचं शुभ कार्य पहिलं जे असतं तेही हळदच आपण लावणीचा कार्यक्रम करतो किंवा हळदी कुंकू करतो. म्हणजे आपल्या भारतीय, आपल्या हिंदू संस्कृतीत हळदीचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. लक्ष्मीला प्राप्त करण्यासाठी, प्राप्त लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी, लक्ष्मीला खेचून आणण्यासाठी आणि अखंड आपल्या घरात बरकत आणण्यासाठी हळदीचा प्रत्येक उपाय हा विशेष महत्त्वाचा असतो. हिंदू पुराणात, धार्मिक शास्त्रामध्ये आणि ज्योतिषशास्त्रामध्ये हळदीची प्रत्येक रेमडी ही अत्यंत महत्त्वाची मानलेली आहे. आता एकादशीपासून ही हळदीचीच एक रेमडी किंवा हळदीचा हा एक पुडा तुम्ही जर स्वतःच्या सोबत ठेवाल तर तुमच्याकडे सदैव माता लक्ष्मी जी आहे ती धावत येईल, माता लक्ष्मी आकर्षित राहील, भगवान श्री हरी विष्णू जे आहे तेही तुमच्याकडे नेहमी प्रसन्न राहतील. तर प्रत्येकाने आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी, आपल्या आयुष्यामध्ये धनाचा योग जुळवून आणण्यासाठी हा उपाय आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.